पुन्हा एकदा आपण या मोर्चामध्ये जाऊयात, कारण सध्याची आताची ही दोन दृश्य आपण बघतोय. आधी या सगळ्या कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली, अखेर मोर्चाला परवानगी मिळाली आणि ज्या मार्गाने मोर्चा जाणार होता तिथूनच हा मोर्चा सुरू झालेला होता. पुन्हा एकदा जाऊयात, अक्षय भाटकर आहेत आमचे प्रतिनिधी. अक्षय,
मोर्चा विजय झाला, मला खूप आनंद.
पोलिसांनी मगाशी काय सांगितलं होतं तुला?
पोलीस म्हणलेली इथून जा, पण आम्ही मोर्चा सक्सेस करून दाखवला. मोर्चा पूर्ण आणला इथपर्यंत, स्टेशन पर्यंत मोर्चा सक्सेस केला.
अच्छा, मोर्चाचा आता विजय झाला असं वाटतं, मराठी माणूस एकत्र आला.
हा, मराठी माणूस एकत्र आला, सगळ्या मराठी माणसं एकत्र आले. मोर्चाचा विजय झाला म्हणून सगळे मराठी माणूस एकत्र आले.
आता काय सांगशील या सगळ्या मीरा भाईंदरच्या मराठी माणसांना काय सांगशील तू?
मीरा भाईंदरच्या माणसांना सांगेन, हा जवा तवा नुसतं मराठीच बोलायची, हिंदी बोलली तरी चालते, पण मराठी सर्वांना आलीच पाहिजे. मराठीचा अपमान नाही झाला पाहिजे. मराठी आज मोर्चा ह्याच्यासाठीच काढलाय की सर्वांना मराठी आलीच पाहिजे.
ठीक आहे, तर हा मगाशी जो मोर्चा होता, मोर्चामध्ये सहभागी जो मुलगा होता त्या मुलाचं आपण स्टेटमेंट ऐकलं की कशा प्रकारे मोर्चामध्ये सहभागी झाले पाहिजे, मराठी सर्वांना आलीच पाहिजे असं तो म्हणत होता. आणि याच मोर्चेच्या ठिकाणी आपण आहोत. अजूनही मोठ्या प्रमाणात इथे लोक आहेत आणि सगळी लोक जी आहेत ती अजूनही मराठीच्या मुद्द्यावर इथे एकवटलेली आहेत. एका बाजूला स्टेशन आहे आणि स्टेशनच्या परिसरात तर आपण इथे पाहतोय की अजूनही इथे पोलीस जे आहे त्यांनी स्टेशनमध्ये जाण्यापासून रोखलेलं आहे. मात्र आता आंदोलन करण्यापासून किंवा इथे स्टेटमेंट देण्यापासून, मीडियाशी बोलण्यापासून कोणी रोखत नाहीये. सकाळपासून मात्र वेगळं चित्र होतं. सकाळपासून मोठ्या प्रमाणात पोलीस हे प्रसार माध्यमांशी बोलण्यास देखील इथे अडवत होते. आता मात्र कोणीही प्रसार माध्यमांशी बोलताना अडवत नाहीयेत. हेच कदाचित या मोर्चाचा विजय असेल कदाचित यात, कारण की आधी जी परवानगी नव्हती ती आता मूकसंमती का होईना पण पोलिसांनी दिली आणि मोर्चा जो आहे तो ज्या ठिकाणी ठरलेला होता बालन चौक पासून ते मीरा रोड स्टेशन, त्या स्टेशन पर्यंत आता पोहोचलेला आपल्याला बघायला मिळतोय. पूर्वी
अक्षय, खरं तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत असं कळतंय, काय त्याविषयीचे अपडेट्स मिळत आहेत?
प्रताप सरनाईक हे थोड्याच वेळात इथे येतील, कारण की अगदी अर्धा ते पाऊण तासापूर्वी त्यांनी असं म्हटलेलं होतं की मी या मोर्चात सहभागी होण्यासाठी जातोय आणि त्याच वेळी ते विधान भवनातून निघालेले होते. मात्र आता जर आपण इथे पाहिलं तर मोर्चा तर संपलेला आहे आणि जो मोर्चा आहे तो देखील त्यांच्या विरोधात असलेल्या पक्षांचा आहे, जसं की मनसे असेल किंवा ठाकरेंची शिवसेना असेल यांचा.